गुरुचरित्राचं पारायण करते वेळेस कोणकोणते नियम पाळायचे, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे, पारायण कधी सुरू करायचं, त्याची सांगता कधी करायची, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला माहिती की गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो पाचवा वेद मानला जातो आणि हा ग्रंथ सगळ्या स्वामी भक्तांकडे पाहिजेच. आपण याचं वर्षातून सात पारायण तसे केले पाहिजे, कारण आपल्याकडून वर्षातून सात पारायण जर झाले तर तुम्हाला कोणत्या तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी दुःख येणार नाही, कोणत्याही समस्या तुमच्या येणार नाही, सगळे दुःख संकट सगळे संपून जाते जातात तुमच्या तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी येत नाहीत, सगळे कामं निर्विघ्न पाडतात. म्हणजे जो काही ते ज्या घरामध्ये सात पारायण वर्षामध्ये होतात त्या घरा ते घर सुखसमृद्धीने भरलेलं असतं, आनंदाने ते भरलेलं असतं, त्या घरामध्ये कशाची कमी पडत नाही. त्यासाठी वर्षातून सात पारायण हे आपण करायलाच पाहिजे. किती बिझी लाईफ असो, किती व्यस्त असो, किती कामं असो, कारण आयुष्यातले कामं हे माणूस संपेपर्यंत संपत नाहीत. पण आपण जर कामं करत करत सेवा जर केली तर आपलं आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी आपल्या दूर होत असतात. त्यासाठी गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं बघा. ग्रंथ हा स्वामी केंद्रात किंवा धार्मिक दुकानात तुम्हाला कुठेही मिळून जातो आणि हा ग्रंथ आणल्यावर आपण तो व्यवस्थित ठेवायचा, रोज वापरण्यामध्ये घ्यायचा नाही आहे. त्याला सेपरेट एक जागा करायची जेणेकरून विटाळ चंडाळ त्याला हात लागला नाही पाहिजे. रोज ग्रंथाला हात लावायचा नाही आहे, विटाळ चंडाळ हे सांभाळायचं, ग्रंथ चांगला सेफ जागेवर ठेवायचा. त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला पारायण करायचं तेव्हाच तो ग्रंथ वरती काढायचा. नंतर आपण जेव्हा ग्रंथ पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला शनिवारी सुरुवात करायची असते आणि त्याची सांगता ही शुक्रवारी करायची असते. तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची जयंती येते त्यानिमित्त सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, कधीही करू शकता. आता एकवी एकतीस तारखेला ते स्वामी जयंती आहे तर त्या दिवशी त्याची सांगता आली पाहिजे, असं पण तुम्ही करू शकता. किंवा शनिवारी सुरू करून शुक्रवारी तुम्ही त्याची सांगता करू शकता, असं पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ते, तुमचे आडी अडचणी बघून आपल्याला सेवा करायची आहे. महिला असतील तर पूर्ण काळजीने तुम्ही सेवा करा. शनिवारी तुम्ही म्हणजे आता आपण स्वामी जयंतीनिमित्त करत आहोत तर तुम्ही आता उद्याच्या शनिवारी पण बसू शकता, पुढच्या शनिवारी पण बसू शकता, असं तुम्ही सेवाही करू शकता. तर गुरुचरित्र पारायण करते वेळेस आपल्याला काय नियम पाळायचे आहेत, ग्रंथ दिसायला कसा दिसतो बघा.
गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला माहिती आहे की सगळ्यांनाच माहिती आहे हा ग्रंथ आणि याचं पारायण आपल्याला आता स्वामी जयंतीनिमित्त करायचं आहे. सगळी सेवा आपल्याला करायची आहे, कारण आपल्या स्वामींसाठी आपल्याला सेवा करायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ वाचते वेळेस आपल्याला सुरुवात कशी करायची आहे बघा. चरित्राचं पारायण करते वेळेस शक्यतो शनिवारी त्याची सुरुवात करायची आणि सांगता ही शुक्रवारी आली पाहिजे, कारण शुक्रवार हा नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. त्यासाठी आपण शुक्रवारी त्याची सांगता करायची. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, आपण शनिवारी वाचायला सुरुवात करत आहोत तर शुक्रवारी आपल्याला एक गाय आणि चार कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. छोट छोटाली पोळी करू शकतात किंवा एक पोळीचे चार भाग करायचे आणि ते चार कुत्र्यांना खाऊ घालायचे. त्याच्यावर थोडीशी साखर तूप टाका, नाहीतर मग थोडीशी सुकी भाजी वगैरे टाकायची आणि ती चार कुत्रे कुठेही दिसले तर त्यांना खाऊ घालायची आणि एक गाईला नैवेद्य खाऊ घालायचा. आदल्या दिवशी हा उपाय करायचा. त्याच्यानंतर पारायण करते वेळेस जवळपास केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, तिथे जाऊन महाराजांना एक श्रीफळ अर्पण करायचं. सेवेला सांगायचं की मी ह्या सेवेला सुरुवात करत आहे आणि माझ्या सेवेमध्ये काही अडीअडचणी येऊ देऊ नका. तर आणि महाराजांना अशी विनंती करून श्रीफळ तिथे ठेवायचं. आदल्या दिवशी हे दोन उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर गुरुचरित्राचे वाचन पूर्वी आपण गुरुचरित्र कधी वाचते वेळेस उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून वाचायचं, दक्षिण दिशेला कधी तोंड करून वाचायचं नाही. आणि आपण आपल्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो गुरुचरित्र पारायण करते वेळेस पाहिजे. प्रत्येक स्वामी सेवे तुम्ही स्वामींची सेवा करताय तर स्वामींचं जे काही अस्तित्व आहे किंवा स्वामी साक्षात तुमच्या घरी पाहिजे. आता कारण आपण सेवा करतोय तर आपल्याला समोर आपल्या समोर आपला जे काही गुरु आहे ते आपले पाहिजे. आपल्या सेवा करताना त्यांनी आपल्याला बघितलं पाहिजे, आपल्या तर आपल्या समस्या लवकर सुटत असतात. त्यासाठी पार तुमच्याकडे फोटो वगैरे नसेल तर महाराजांचा फोटो मूर्ती तुम्ही आणून घ्या. पारायणाला सुरू करते वेळेस तुम्ही संकल्प करायचा. पारायणाला तुम्ही बसताय, सकाळी बसताय तर पारायण करते वेळेस संकल्प करायचा. संकल्प करते वेळेस हातात पाणी, फूल, अक्षदा घ्यायची, खाली आसन बसायला घ्यायचं. तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र, गोत्र माहिती नसेल तर तुमचं त्या जागेवर काश्यप म्हणायचं आणि संकल्प सोडायचा. जे काही तुम्ही अडीअडचणी तुमच्या आयुष्यामध्ये आहेत त्या व्यक्त करायच्या. महाराजांना सांगायचं की माझ्या आयुष्यातल्या ह्या अडचणी अडीअडचणी दूर होऊ द्या, मी गुरुचरित्राचं पारायण त्यासाठी करत आहे, हे पारायण माझ्याकडून निर्विघ्न पार पडू द्या आणि संकल्प तसं म्हणून तुम्ही सोडायचा आहे. तुम्ही आता ग संकल्प सोडला, संकल्प फक्त पहिल्या दिवशी सोडायचा आहे. बघा, तुम्ही महाराजांना श्रीफळ ठेवलं आहे, तिथे तुमची जे काही अडचण आहे तिथे व्यक्त केली. इथे पारायण सुरू करते वेळेस तिथं महाराजांना संकल्प केला, तुमची अडीअडचण त्यांना सांगितली आहे. तर तुमची पारायणाची जी काही फलश्रुती आहे तुम्हाला त्याची नक्कीच मिळणार आहे. कारण तुमची तुम्ही महाराजांना विनंती करून तुम्ही सेवा करताय तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच महाराज देणार. तुमच्या सगळ्या अडीअडचणी नक्कीच महाराज दूर करणार आहेत. संकल्प सोडला की ग्रंथाला वाचायला सुरुवात करायची. वाचते वेळेस कधी डायरेक्ट ग्रंथ वाचायला सुरुवात करायची नाही. आपण अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा, त्याच्यानंतर गायत्री मंत्राचा एक जप एक माळ जप घ्यायचा, त्याच्यानंतर गणपती अथर्व शिष्य वाचायचं, त्याच्यानंतर ग्रंथाला सुरुवात करायची. आपण जेव्हा सेवेला सुरुवात करतो तेव्हा ह्या पूर्ण सेवा घ्यायच्या, रोज घ्यायच्या. असं नाही की पहिल्या दिवशी घेतल्या मग दुसऱ्या दिवशी घ्यायची गरज नाही आहे. रोज सात दिवस तुम्ही पा सात दिवसाचं पारायण करताय तर सातही दिवस तुम्हाला अगोदर ह्या सेवा पूर्ण घ्यायच्या, नंतरच पारायणाला सुरुवात करायची. तर ह्या सेवा झाल्या, पारायणाला तुम्ही सुरुवात केली. त्याच्यानंतर आता आपण पारायणाच्या काळामध्ये काय नियम पाळायचे त्याची माहिती बघणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र वाचना वाचला गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपण परान्न घ्यायचं नाही, म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही, पाणी प्यायचं नाही, खायचं पण नाही, कुठे बाहेर सहसा जाण्याचं टाळायचं. त्याच्यानंतर आपली आई, बायको याच्या हातचं आपण खाऊ शकतो किंवा पत्नी, बहीण यांच्या हातचं आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर बाहेर तुम्ही आता तुम्हाला जावं लागलं, आपली घरातल्या काय म्हणतो ना आड अडीअडचण असते, आपल्याला काय अर्जंट काम येतं आणि आपल्याला जावंच लागतं, तर बाहेर तुम्ही गेल्यावर तुम्हाला जर खायची वेळ आली तर तुम्ही पैसे देऊन तुम्ही घेऊन खाऊ शकता. शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये तुम्ही जायचं, तिथे पैसे द्यायचे आणि तिथे तुम्ही खायचं. खायच्या अगोदर गायत्री मंत्र तीन वेळेस म्हणायचा आणि ते अन्न तुम्ही खाऊ शकता. बरा नाही का खूपच अडीअडचण असली, तुम्हाला खावंच लागलं तर मग असं तुम्ही करून खाऊ शकता. पैसे देऊन खायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. एक धान्याचा वापर करायचा. आपण म्हणतो ना की एक धान्य, एक धान्य म्हणजे काय, गहू खाल्ले तर सात दिवस गव्हाची पोळीच खायची, सात दिवस ज्वारी खाल्ली तर सात दिवस ज्वारीची भाकरीच खायची. असं एक अन्न. भाजी कोणतीही खाऊ शकता. म्हणजे आपण म्हणतो ना की भाजी पण एकच, बऱ्याचसे व्यक्ती म्हणतात की भाजी पण एकच खायची, भाजी एक नाही खायची, आपण भाज्या वेगवेगळ्या पण खाऊ शकतो. फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण हे वर्ज्य करायचं, कांदा लसूण नाही टाकायचा. कडधान्य म्हणजे डाळी दुळी हे सगळं वर्ज्य आहे, हे पण नाही खायचं. त्याच्यानंतर मेथीची भाजी पण नाही खायची, कारण ती पण कडधान्यामध्येच येते. आणि शेपू पण नाही खायचा, वांगे पण नाही खायचे, म्हणजे जे शरीराला हानिकारक आहेत. आपण कारण पारायण करतो, सकाळी उठावं लागतं, ज्याने तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, तुमची तब्येत बिघडणार नाही, तब्येत बिघडणार नाही अशा पदार्थापासून थोडंसं लांबच राहायचं सात दिवस. हे पारायणाचे नियम त्यासाठीच आहेत की तुमची सात दिवसामध्ये तुमची तब्येत बिघडू नाही, तुमच्या तब्येतीची काही तक्रार येऊ नाही, पारायण करते वेळेस तुम्हाला अडीअडचण येऊ नये, पारायणमध्ये खंड पडू नये यासाठी आपण हे नियम पाळत असतो, तब्येत आपली चांगली राहावी यासाठी. त्याच्यानंतर गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुष असतील तर पुरुषांनी दाढी करायची नाही, महिला असतील तर महिलांनी केस वगैरे कापायचे नाही आहे. त्याच्यानंतर आपण चप्पल घालतो तर चप्पल कोणती घालायची, आपण चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलाचा वापर करायचा. गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचं पूर्ण पालन करायचं. एखाद्या गुरुचरित्र वाचते वेळेस जर तुम्हाला सुतक पडलं तर ते ग्रंथ तसा ठेवून न देता कोणाकडून तरी वाचून घ्यायचा बाहेरच्या व्यक्तींकडून आणि ते पारायण पूर्ण करायचं. महिला असतील तर महिलांनी मासिक धर्म वगैरे बघून पारायणाला बसायचं आणि अचानक जर आली मासिक धर्म जर आला तर ते ग्रंथ तसा न ठेवून देता कोणाकडून तरी वाचून घ्यायचा. म्हणजे काही अडचण काही आली तर ते ग्रंथ तसा न ठेवून देता कोणाकडून तरी वाचून घ्यायचा, पारायण त्याचं पूर्ण करायचं. कोणा पारायण करते वेळेस कोणाच्याही अंत्यविधीला जायचं नाही आहे, सहसा जाणं टाळायचं. पारायण करते वेळेस आपण आपल्या घरामध्ये सतत गोमूत्र शिंपडायचं. बघा, दोन टाईम गोमूत्र शिंपडायचं. आपण बाहेर जातो, बाहेर कसे व्यक्ती राहतात काय आपल्याला माहिती नसतं, मग आपण म्हणजे कसं विटाळ चंडाळ होतो बाहेर गेल्यावर, त्याच्यामुळं घरी आलं की घरात यायच्या अगोदर आपण गोमूत्र शिंपडायचं. पूर्ण घरात दोन टाईम गोमूत्र शिंपडत राहायचं, जेणेकरून काही विटाळ चंडाळ जरी झाला असेल तर तो निघून जातो, ग्रंथाला विटाळ होत नाही किंवा घरामध्ये आपल्या विटाळ तो होत नाही. त्यासाठी आपण हे पारायण करायचं. आता पारायण आपण वाचतो, पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती अध्याय, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे. बघा, अध्याय वाचते वेळेसुद्धा ही काळजी तुम्ही घ्यायची. बऱ्याच जणांना माहिती नसतं, पारायण करतात, बरेचसे पारायण केलेले असतात, पण काही आपल्याकडून चुका होतातच. आपण कितीही जुने सेवेकरी असलो, किती पारायण जर केले असले तरी आपल्याकडून थोड्या तरी चुका होतातच, कारण मनुष्य आपण मनुष्य आहोत, आपल्याकडून चुका होणारच. तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे. एक ते नऊ अध्याय पूर्ण केले तर ग्रंथ तसा बंद करून नाही ठेवायचा. दहाव्या अध्यायाची पहिली एक ओळ वाचून नंतर ग्रंथ बंद करून ठेवायचा, असं करायचं. तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, त्याच्यानंतर चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय आणि पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, त्याच्यानंतर सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय, त्याच्यानंतर सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. म्हणजे पूर्ण ग्रंथ हा त्रेपन्न अध्यायाचा आहे. त्रेपन्न अध्याय म्हणजे बावन्न अध्यायाचा आहे. त्रेपन्न अध्याय हा अवर्तनिका असते, त्याच्यामुळे ते पण आपल्याला वाचायचा असतो. असं त्रेपन्न अध्याय पूर्ण ग्रंथाचे वाचून घ्यायचे सात दिवसामध्ये. तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा पहिल्या दिवशी वाचलं एक ते नऊ अध्याय, तर तर असे हे पूर्ण सात दिवस तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. आपण घरी पारायण करतो तर आपल्याला घरी पारायण करतो वेळेस सात दिवसाचंच पारायण करायचं असतं. तीन दिवसाचं किंवा एक दिवसीय पारायण आपण घरी करू शकत नाही. ते आपण तीर्थक्षेत्री किंवा सामूहिक पद्धतीने कुठे कार्यक्रम असेल तर आपण तिथे ते करू शकतो. आपण स्वतःसाठी सेवा करत असताना एक दिवसाचं किंवा तीन दिवसाचं पारायण करायचं नसतं, ते सातच दिवसाचं करायचं असतं. पारायण करते वेळेस आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. आपण अकरा माळी तीन अध्याय नित्यसेवा आपली आहे, तर ती सेवा पारायण करते वेळेस पण चालू चालू ठेवायची. बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण काही सेवा करायला लागली की आपली नित्यसेवा होत नाही आपल्याकडून, पण तसं नाही करायचं, आपण आपली नित्यसेवा पण सुरू ठेवायची. वाचते वेळेस सकाळीच वाचायचं, म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत आपण पारायण कधीही वाचू शकतो. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ टाळायची, कारण ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. या काळामध्ये आपण सेवा करत नाही. हे अर्धा तास सोडून दिवसभरात सकाळी चार ते दुपारी चार ह्या काळात कधीही सेवा करू शकतो. जेवण करून सेवा करायची नाही आहे, जेवणाच्या अगोदर सेवा पूर्ण करायची. त्याच्यानंतर आपण सेवा केल्यावर रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं, कारण आपण सेवा करते वेळेस आपल्याकडून जांभळी आली, शब्दामध्ये काही गलत उच्चार आला, शिंक आली, उठण्यात आलं, आळस आलं, बोलण्यात आलं, तर सगळ्या ह्या गलती माफ होत असते विष्णू सहस्त्रनाम वाचल्याने. त्याच्यामुळे रोज सात दिवस विष्णू सहस्त्रनाम सायंकाळच्या वेळेस वाचायचं. त्याच्यानंतर रोज ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. जे तुम्ही खाताल तो ग्रंथ ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. दोन टाईम ग्रंथाची आरती करायची, दोन टाईम ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. जी महिला जे पुरुष सेवा करतायत त्यांनी गादीवर झोपायचं नाही, सोफ्यावर झोपायचं नाही, खाली चटई किंवा सतरंजी टाकून झोपायचं. त्याच्यानंतर आपले अंथरूण पांघरूण व्यवस्थित से पारायण सुरू करायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे. पूर्ण सात दिवसाचं पारायण झालं, त्याच्यानंतर शुक्रवारी सकाळी काय करायचं, आपण जेव्हा पारायण वाचतो पूर्ण पारायण सात शुक्रवारी वाचून घ्यायचं. त्याच्यानंतर ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा, त्याची आरती करायची, पूर्ण पारायणाची सांगता करायची. बघा तुम्हाला जर होत असेल तर एखादी ब्राह्मणाची जोडी असेल तर म्हणजे नवरा बायको त्यांना जेवू घाला. त्याच्यानंतर इतर कोणती असेल तर त्यांना पण जेवू घाला. जेवू घालते वेळेस जी काही तुम्ही जोडी जेवू घालताय त्यांचेसुद्धा विचार चांगले पाहिजे, असं कोणालाही जेवू घालायचं नाही आहे. बरेचसे लोक काय करतात, सेवाला नावं ठेवतात, सेवे अशी सेवा तशी सेवा, महाराजांना नावं ठेवणारे पण बरेचसे लोक आहेत. अशा लोकांना कधीही जेवू घालायचं नाही आहे. चांगल्या विचारांचे लोक बघायचे, तुमच्या ओळखीतले असतील तर त्यांना जेवू घालायचं. आणि नसेल जर ते पण होत नसेल तर आपण घरी काय करायचं, ग्रंथाला नैवेद्य करायचा, स्वयंपाक पूर्ण करायचा स आणि सातव्या दिवशी आपण कांदा लसूण वापरून सगळं वापरून आपण मसाले वगैरे सगळं वापरून स्वयंपाक करायचा. आणि चार ताटं तयार करायचे, एक ग्रंथाचा, एक गाईचा, एक कुलदेवतेचा आणि एक दत्त महाराजांचा, असे चार ताटं तयार करायचे.
ग्रंथापुढं ते ठेवायचे, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. पाच आरत्या सायंकाळच्या वेळेस केंद्रामध्ये जे सायंकाळच्या वेळेस आरत्या पाच घेतात त्या पूर्ण आरत्या घ्यायच्या. त्याच्यानंतर ग्रंथाची पूर्ण नैवेद्य आरती करायची. आणि तुम्हाला जर नाही एखादी जोडी जेवू घालता आली तर यथाशक्ती तुम्ही केंद्रात दानपेटीमध्ये पण तुम्ही पैसे टाकू शकता. तर असं पूर्ण तुमच्या जे काही पारायणाचं जे काही सांगता आहे ती अशी करायची. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.